बातमी आहे जिल्हा परिषद शाळा आमगाव व आदर्श ग्रामपंचायत हमरापूर यांना ISO मानांकन प्राप्त. वाडा तालुक्यातील ग्रामपंचायत हमरापूर व जिल्हा परिषद शाळा आमगाव यांना ISO मानांकन असलेले प्रमाणपत्र दिनांक 24/1/2024 रोजी देऊन गौरवण्यात आले आहे. ग्रामपंचायत हमरापूर येथील विविध उपक्रम योजनांची अंमलबजावणी, जल जीवन मिशन, घनकचरा व्यवस्थापन, मनरेगाची कामे तथा नागरिकांच्या सुविधेसाठी तत्पर सेवा, सुप्रशासन, महिला बचत कार्य आदी बाबींचा परामर्श घेऊन आदर्शवत कामकाज व सेवेसाठी ISO हे सर्टिफिकेट अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद शाळा आमगाव यांना सुद्धा मूल्य शिक्षण, गुणवत्ता, दर्जा, भौतिक सुविधा, मुलींचे शिक्षण, डिजिटल क्लास, नन्ही कली उपक्रम, कौशल्य विकास कार्यक्रम, व्यक्तिमत्व विकास, शालेय नाविन्यपूर्ण अध्यापन व अभ्यासक्रम व 14वा व 15वा वित्त आयोगाची 100% कामे, घरकुल इत्यादी कामांसाठी ISO मानांकन असलेले सर्टिफिकेट प्रदान करण्यात आले. सदर प्रसंगी माननीय रवींद्र शिंदे यांनी उपस्थित सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ, शिक्षकवृंद व ग्रामस्थ सदस्य, महिला बचत गट सदस्य यांना प्रेरक प्रोत्साहन देताना तात्काळ लोकसेवा व दर्जा शिक्षण स्तर उंचावणे, ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलण्यास जिद्द व चिकाटीने एकात्म प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे सांगून जबाबदारी वाढल्याचे सांगून सर्वांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी गट विकास अधिकारी राजेंद्र कुमार खटाल, भगवान मोकाशी गट शिक्षण अधिकारी अनिल येवले, प्रमुख लेखापरीक्षक व प्रेरक व्याख्याते अवनीताई सांबरे सरपंच हमरापूर, पल्लवी गोवारी उप सरपंच आमगाव, संदीप गोवारी माजी सरपंच, अजय चौधरी उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य. तर आभार प्रदर्शन रीना पिंपले ग्रामसेविका हमरापूर यांनी केले.